कधीतरी, हा, माझ्या कवितेचं शीर्षक आहे जगून पहावे पुरुषांसारखे. कधीतरी सोडून पाहावं बायकांनी आपलं बाईपण, कधीतरी सोडून पाहावं बायकांनी आपलं बाईपण, जगून पहावे पुरुषांसारखे कधीतरी आपण पण, जगून पहावे पुरुषांसारखे कधीतरी आपण पण. यावे भटकून गावभर, यावे भटकून गावभर, कधी करावी बाहेरची सफर, सर्व व्याप झटकून हलके व्हावे क्षणभर. यावे भटकून गावभर, कधी करावी बाहेरची सफर, सर्व व्याप झटकून हलके व्हावे क्षणभर. घरी यावे उशिरापर्यंत, घरी यावे उशिरापर्यंत, पसरावे दिवसभर. घरी यावे उशिरापर्यंत, पसरावे दिवसभर, उंडारण्याचा त्रागा दिसणार नाही, उंडारण्याचा त्रागा दिसणार नाही, नाहीच की चेहऱ्यावर. राहू दे रे घर अस्ताव्यस्त, राहू दे रे घर अस्ताव्यस्त, पसारा देखील आवरायचा नाही. भुंगा झाला डोक्याचा, आज माझा मूड नाही. राहू दे रे घर अस्ताव्यस्त, पसारा देखील आवरायचा नाही, भुंगा झाला डोक्याचा, आज माझा मूड नाही. आणि हो, स्वयंपाकाची मदत तर मुळीच मला मागू नकोस. आणि हो, स्वयंपाकाची मदत तर मुळीच मला मागू नकोस, फतकल मांडून बसू दे, बाळालाही देऊ नकोस. फतकल मांडून बसू दे, बाळालाही देऊ नकोस. रडले ते घे पोटाशी, रडले ते घे पोटाशी, अंगाई देखील तूच गा. रडले ते घे पोटाशी, अंगाई देखील तूच गा. दूध शी सू सांगू नकोस, जराशी झोपू दे रे, बाळालाही तूच पहा. दूध शी सू सांगू नकोस, जराशी झोपू दे रे, बाळालाही तूच पहा. पण मित्रांनो, पण मित्रांनो, बाईला आपले बाईपण सोडता येत नाही. पण मित्रांनो, बाईला आपले बाईपण सोडता येत नाही, कारण पुरुषाला बाई बाळाची आई बनता येत नाही, कारण पुरुषाला बाळाला जन्म देता येत नाही. धन्यवाद.
वा वा, अतिशय कणखर आणि.